तर नमस्कार मंडळी, आपण आहोत कोकणात आपल्या गावाला. तर आम्ही चाललो आता बाईकवरून क्रिकेट टुर्नामेंट खेळायला आमच्या बाजूच्या गावात आंबोलीमध्ये. तर माझा भाऊ आहे राकेश दादा, त्याच्या पुढे आहे स्वप्नील पोलाट, असे आम्ही तिघंजणं चाललो आहे. तर चला पाठी आमच्या बरोबरच. आणि इथं आमची गाडी चालली आहे फुल स्पीडमध्ये सुसाट, कारण आमचे प्लेअर लेट झाले होते. तर त्यामुळे आम्ही आमचा रस्ता कापत कापत पटापट पटापट एक आंबोलीचा रस्ता धरला आहे. आणि दुपारच्या टायमाला रस्त्यावर कोणच नसतं, त्यामुळे आम्ही पटकन पोचलो. तरी ते आपला कप्तान टीमचा Polat, the one man army. आणि इकडे सुंदर असं नियोजन नवलाई देवीच्या मंदिराच्या इथे मस्त ग्राउंड आहे. आणि आमचे प्लेयर फक्त 6 जण आले होते आणि प्लेयरची वाट बघत होतो आम्ही. सगळी आमची गँग आहे इथे उभी राहिलेली आणि 1 2 3 4 असे 6 जण होतो आणि डिस्कशन चालू होतं. इतकं 2 प्लेयर आमचे आले. इथं आलो आपण टॉर्च उडवायला. पहिलीच मॅच होती, तर आकादा आणि त्या प्लेयरने त्यांनी टॉर्च दिला आम्हाला आणि <laughs> टॉर्च उडवला आम्ही. पण टॉर्च आम्ही अनफॉर्च्युनेटली हरलो. ट्रॉफ्या पण खूप छान होत्या, बघाल तुम्ही महाराजांची मूर्ती आहे बाजूला. 1 2 4 म्हणजे 3 नंबर होते. मॅन ऑफ the match torch उडवतात, पण ट्रॉफ्या होत्या. इथे टॉर्च उडवला जातो. अपोजिट टीम वाले छापा काटा, त्यात आमची विकेट पडली, म्हणजे तोच टॉर्च आम्ही हरलो. काटा आलाय, ते जिंकले टॉस. सांगतील आपल्याला काय तो निर्णय, बघू. टॉस आपण हरलोय. पण हे आंबोलीचं ग्रामदैवत म्हणजे नवलाई देवीचं मंदिर आहे. इथं दाखवतो तुम्हाला. आता आपले मॅच लागले त्यामुळे तिथं जाऊया ना आपण, नंतर जाऊ. पोलाट तापलेला आहे
कॅप्टनला प्रेशर आला आहे.
कारण आले आले आमची मॅच लागले. बघू आता बॅटिंग आहे आपली, त्यांनी फिल्डिंग घेतलंय टॉस जिंकल्याच्या नंतर.
आपली बॅटिंग आहे. अरे पण नित्याची गरज काय, आपण एवढं बॅट्समॅन नित्याची गरज काय, बॅटिंगच करायची ना.
बघितला नियोजन, बघितला जागेवर नियोजन आहे आमच्या पोरांचं, जागेवर नियोजन केलंय. कोण कसं आहे काय काय. आपला प्रॅक्टिस सेशन चालू आहे दादा. आता डोळा फोडला असता नाही एखादा. सगळी पोरं बसले तिकडं, प्रत्येक वाडीतली आहेत, म्हणजे आजूबाजूच्या गावातली. एक ग्रामपंचायत एक टीम असं ठरलेलं आहे. पहिला बक्षीस किती आहे काय ते आपण बघू नंतर, त्यांना तिथं जाऊन विचारू. प्लॅनिंग बघा,
तुम्ही पहिला जाऊन विकेट टाकून फायदा स्टँडर्ड बॅट्समन पहिला जाऊन विकेट टाकून
प्लॅनिंग प्लॅनिंग प्लॅनिंग.
एक ग्रामपंचायतला एक तर दुसरं दोनच बॉलर असतात. नंतर बॉल काय सांगू शकत नाही, रणजी हायलच असते ना.
प्लेअर बाहेर राहिलेले तर त्यांना आता कडकमध्ये शिव्या भेटतील तिघ जण. हा ते बघा ॲक्शन बघा त्याची, कडकमध्ये 4-5 शिव्या देऊन टाका त्यांना.
तरी ठेवा किंवा पाठीमागे ठेवा. जरा सहकार्य करा मित्रांनो.
ते आपल्या वाडीतली पोरं बसले तिथं.
कोणीही सगळ्यांना नम्र विनंती असेल वरती व्यासपीठाकडे.
म्हणजे तुझा जमाना झाला ना, म्हातारा झाला.
किती ओव्हर पॉवर प्ले आहे?
फिल्डिंग लागले आपले, आता प्लेअर जातील तिकडं. ओपनिंगला कोण जाते बघू आपण. तुझा सिद्धू झाला आमचा ओपनिंगला, भाऊ माझा, म्हणजे काकाचा वर्गा माझा, तो म्हणतो माझं नाव सांग, म्हणजे तोच जाणार वाटतं. मैदान खदलवणार आहे डायरेक्ट. मॅच चालू झाले. ओपनिंगला आहे तिकडे संतोष आहे आणि तेजस आहे ना रे, तेजस आहे. दोघं जण गेलेत ओपनिंगला. तर पहिलीच ओव्हर, 4 ओव्हरची मॅच आहे. बघूया आपण, जास्त कव्हरअप करता येणार नाही कारण स्पेस कमी आहे आपल्याला शिमग्याच्या व्हिडिओ बनवायचे आहेत. तर रेग्युलरली जेवढा मिडल मिडल आपण शॉर्ट्स काढू आणि त्याच्यामध्ये नंतर व्हॉइस टाकू आपण. तर पहिलीच मॅच आपली लागली आहे. हे विरुद्ध कोण आहे आपल्या? आंबोलीवालेच, कमिटीचीच टीम आहे. तर बघूया चला. ठीक आहे, गावातलेच आहेत. पहिलाच बॉल, पहिल्या चौदसा, पहिलीच मुतखडा आणि पहिलाच बॉल. आईच्या गावात मस्त बादशाह येत आम्ही खाली बघ. अरे यार काय आमची पहिलीच अवदसा मुतखडा बाजूला झाला आमचा. हा, आणि पहिलीच पनवती. जाऊ दे, पहिल्यांदाच आहे मुंबईवरून, भरपूर दिवसातून त्यांनी बॅट पकडले. तर तो रन काढायला गेला होता. होतो कधी कधी असा. आता पोलाट चालला आमचा कॅप्टन स्वप्नील. काय सांगू शकता तुम्ही आता, एवढा धाडस केलात तुम्ही पुढे जाऊन. जाऊ दे, चालतं. पोलाट गेलाय, पोलाट गेलाय. दुसरा बॉल आहे, राईट आर्म ओव्हर, दुसरा बॉल आणि हा पोलाटनी कट केलाय 1-2 रनसाठी. मला तर वाटतं 1-1 इझिली येईल. दुसरा नको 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 नको, एक बाद झाला. नाही, आरामात जाऊ दे, आरामात आरामात रे. 3 ओव्हर झाले आणि आमचा स्कोअर विचारू नका, असा एवढा भरपूर झाला आहे की समोरची टीम पण गप्प बसेल. 8 रन झालेत. तिसरी ओव्हरचा पहिला बॉल.
राख्या एक दोन मार.
नवीन प्लेअर आहेत आमचे सगळे, भरपूर दिवसातून खेळतात म्हणून.
चौकात बॉल येतोय रे.
नाही विकेट.
आता बऱ्यापैकी झालाय, 18 झालाय. शेवटची ओव्हर आहे, बघूया किती होतात. तिकडं मनोज स्ट्राईकला आहे, खाली राखेदादा आहे. राखेदाने एक चौकार मारला मागाशी 4 रन काढल्यानंतर. पोलार्डने एक चौकार मारला, बाईकच्या आपल्याला 4 भेटला, तर स्कोअर बऱ्यापैकी झाला आपला. शेवटच्या ओव्हरला बघू आता किती होतात. घे बादशाह बाई.
काय कॅच कॅच
नाही नाही, सोडतोय सोडतोय सोडतोय, मस्त. Out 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 out.
जा म्हणून.
घे दादा, आउट होऊन आलेला आहे.
जाग्यावर असतो तर बाहेर उडवला असता.
घे घे, दोन घे दोन घे दोन घे, दावे धाव, तू स्ट्राईक सोड, तू ये तू ये, तू सोड तू सोड.
आता स्वतः युट्यूब स्टार गेलेत, पण ती थांबायचं होतं ना तिथे.
तिसऱ्याला आवड झालास ना?
नित्या नित्या
टाकू देत ना.
24 26 झाला.
दोन बॉल आहेत मला.
नित्या एक बसवा काय
ते काय सोनाली आले ती कोण?
नित्या
अरे फालतू मी याला शॉट मी याला माझ्याचे दोन बॉल आहे.
हेच काय करतो माझं चुता. चले
चल कशाला विकेट जाईल रे, उगाच धावताव.
जा.
युट्यूबर शिवेंद्र शिगवण बॅट्स मार्कवरती आहे बघा, नॉन स्टॉकला खेळतोय शिवेंद्र शिगवण.
नाश टाकला खेळतोय शिवेंद्र सिंह स्वतः.
स्वतः मैदानात उतरलेत. बघूया आपल्या संघासाठी किती जागा मिळवतात त्या,
काय इलेक्शन आहे, जागा मिळवाय.
धाव संख्या
बघूया काय करतोय ते.
बा पेटवली ए.
चल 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 चल. हा बघ आज
शाबाश, सावकाश सावकाश. अशी फेकतो तसं आहे ते.
बघा म्हणजे किती फेकायचं आपल्याला याचा हिसाब ठेवा.
30 रन झालेत आपल्या आणि आपल्या आता ओव्हर टाकायच्यात, नियोजन चालू आहे, बघू आता
आंगवली आंगवली नवनिर्माण परचुरी दोन्ही संघ कर्णधार या.
बघू आता. चला
ही यही लगता. मिक्स खेल सकते ना कोई भी किधर का.
यो फक्त इधर.
झालं. हा नंबर जोर जोर से आजा. गई गई. तो उभोच राहिलो तरी काय केलं त्याला माहिती आहे, फुल पेसला मारतोय.
मॅच झाली आमची, पण 30 रन झाले होते आमचे फक्त आणि आमच्याकडून कॅच पण जास्त सुटला गेला, त्यामुळं मग आम्ही हारलो. काय ना, better luck next time. Player आमचा इंजर झाला इथं, बघू शकता. आणि आता भरपूर टीम आल्यात, मगाशी जशा होत्या त्या. चला, हारलोय मग आता थांबून फायदा नाही, आपण जाऊ घरी आता.
विद्यांकरण स्वप्नील जरा आपण यायचं आहे, आपल्या संघाचा सन्मान केला जाणार आहे.
चला, असं आयोजन होतं त्यांचं.
कर्णधार
मॅच थोडी लेट झाली कारण गावात त्यांचा दुःखद प्रसंग झाला होता मुंबईला, तर त्याच्यामुळे त्यांनी जरा मॅचेस लेट चालू केल्या, पण आयोजन चांगलं आहे. बघू शकता की इथं नवलाई देवीचं मंदिर आहे वरती, त्याचं काम चालू आहे. आणि ही आपल्या पंचक्रोशीतली म्हणजे बाजूच्याच गावातली टीम आहे. हां, 3 किलोमीटरवरती आंबोली गावात, तिथे मस्त नियोजन होतं त्यांचं. कशी मी आयोजन यांचं मस्त आहे. पहिल्याच वर्षी मी इथं आलो, मला तर मी कधी बघितलं ना. ट्रॉफ्या पण मस्त आहेत. एक पहिला नंबर, ही पहिल्या नंबरची ट्रॉफी आहे, ही दुसरी, तिसरी कोणी दिल्या? या दादानी दिल्यात आपल्या गावासाठी. हा द्वितीय पारितोषिक आणि हा प्रथम पारितोषिक. ही महाराजांची मूर्ती आहे. हे सगळे गाववाले आहेत, सपोर्टेबल सगळे. भारी आयोजन आहे तुमचं, मस्त वाटलं. चला, नाही बोल फक्त एक.
सॉरी कान्नारकोंड संघ. बघा, संगमेश्वर तालुक्यातील नव्हे तर रत्नागिरी जिल्ह्यातील एक आयकॉन खेळाडू आपल्या समोर खेळतोय. एन्जॉय अंगवली संघाचा समीर बंडबे, सह्याद्री एक्सप्रेस या नावाने ओळखला जाणारा हा टेनिस क्रिकेटमधील एक मातब्बर खेळाडू आहे. पहिलाच रिव्हर्स स्वीपचा फटका पाहायला मिळाला. आताच्या धावा किती आहे? षटकार. जरा जोरदार टाळ्या होते बघा. स्विच हिटचा व्हेरी फर्स्ट बॉलवर मारलेला षटकार, पहिला फटका आलाय.
ए संतोष, ये ना, ये ना, तू पण ये ना. ये ते
सुंदर फटका होता. पाहूया किती रन घेत आहेत. 2 धावा घेण्यात यशस्वी. तिसरी धाव नक्कीच होईल.
त्याच्यातच फोटो घे,
चौथा धावेचा प्रयत्न होता पण
बाजूला क्लिक करतात, फोटोचा ऑप्शन आहे,
सुंदर असा फटका होता. पहिल्या चेंडूवर रिव्हर्स स्वीप पाहायला मिळाला समीर बंडबे
फोटो घे रे.
याच्या बॅटीमधून. सह्याद्री एक्सप्रेस.
झाला ना, ठीक, thank you.
पाहूया पुढील चेंडू. हा मात्र चेंडू
हा पंचक्रोशीतला आपला आयकॉन प्लेअर आहे समीर बडवे म्हणून, मस्त खेळतोय.
आणि या षटकाराने धावसंख्या होती ती 30, वैयक्तिक 25 धावा
स्टार्टिंगलाच त्यांनी पहिल्या बॉलला षटकार दिला आणि तिकडे डायरेक्ट जालकडीत, आणि आता पण एक षटकार नेलाय. मस्त खेळतोय पोरगा, भविष्यात आपल्याला.
आंबेड संघ तोपर्यंत बॉल द्या, बॉल द्या,
अरे बाबा, बॉलचा बॉक्स नाही का तुमच्याकडं?
जरा द्या बॉल देऊन ठेवा. एक इनिंग.
हा, आमच्याकडे बॉक्स देऊन ठेवा.
ए बाबा, बॅट्समनला दाखवा आधी.
मला तर वाटतं यांना बॉलचं शॉर्टेज आहे.
आम्ही त्यानंच केलेलं, लय मारलेलं होतं.
चला, पुढील चेंडू.
बघा, रिव्हर्सचा फटका आणि सुंदर असा फटका मारलाय आणि तो गेलाय सीमारेषा पलीकडे 4 धावांसाठी.
4 धावा.
कडक एकदम.
काय ती फटकेबाजी चालली समीर बंडबे याच्या बॅट मधून सुंदर अशी फटकेबाजी पाहायला मिळते आपल्या या क्रीडांगणात.
भाई, भाई, नावाजलेला player आहे. मस्त खेळतो.
रिव्हर्स स्वीप. पुन्हा एकदा चौकाराच्या दिशेने.
नको, आता नको. मस्त खेळतो.
आणि
आणि आपल्या पंचक्रोशीतल्या मुलाचं नाव वरती जातं ते आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे.
अक्षय झगडे. आणि खरंही त्या साईडला मुलं हवी आहेत. मगाशीच बोललो, जरा थोडीशी आपली मुलं तिकडे बसा ना बाकीची.
अरे, त्यांना वडापाव द्या आधी, तेव्हा जातील ते.
याचा समीर बंडबे याला उंच उडवलाय.
बादशाह भाई, बादशाह. नाही, सोडतय, सोडतय.
आणि चेंडू जातोय तो सीमा रेषे पार.
सोडतय.
षटकार.
आणि अजून एक षटकार.
अजून एक येतोय. षटकारांची जवळजवळ आतिषबाजीच पाहायला मिळाली आपल्याला समीर बंडबे बॅटमधून.
मस्त. मस्त खेळतो पोरगा.
बघा.